राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 29 मे 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. तर मित्रांनो, कांदा दरामध्ये होतंय लवकरच सुधारणा. बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक 225 क्विंटल, कमीत कमी दर 1200 रुपये क्विंटल, सरसंद्र 1500 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 1800 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती दौंड केडगाव, आवक 2005 क्विंटल, कमीत कमी 800 रुपये क्विंटल, सरसंद्र आहे 1800 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 2500 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, काल दुपारनंतर जुन्नर आळीफाटा या ठिकाणी आवक 5010 क्विंटल, कमीत कमी दर 1100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 2400 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 2810 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, जुन्नर आळीफाटा येथे काल दुपारनंतर 2810 हा भाव हॅस्ट मिळाला. बघूया पुढील बाजार समिती. बाजार समिती पुणे या ठिकाणी आज आवक सकाळ सत्र 2230 क्विंटल, कमीत कमी दर 1000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 1408 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 2150 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.